Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सुनीता विल्यम्स यांनी सहकाऱ्यांना पाहून केला जबरदस्त डान्स, स्पेस स्टेशनवर पोहोचल्याचा आनंदोत्सव. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचा क्रूमेट बुच विल्मोर यांच्यासह बोईंग स्टारलाइनर अंतराळयानाने गुरुवारी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर सुरक्षितपणे पोहोचल्या. अशा प्रकारे 59 वर्षीय अंतराळवीर सुनीता विल्यम्स आपल्या नवीन क्रू स्पेसक्राफ्टचे उड्डाण करत चाचणी करणारी पहिली महिला ठरली आहे. सुनीता विल्यम्स पहिल्यांदाच आपल्याबरोबर गणपतीची मूर्ती आणि भगवद्गीता अंतराळात घेऊन पोहोचल्या. अंतराळ स्थानकावर पोहोचताच त्या आनंदाने उड्या मारू लागल्या. सहकाऱ्यांना पाहताच त्यांनी जबरदस्त डान्स केला. यानंतर हसतमुख चेहऱ्याने सर्व अंतराळवीरांची गळाभेट घेतली. अंतराळ स्थानकात पोहोचल्यानंतरचा सुनीता विल्यम्स यांचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. घंटा वाजवत झाले स्वागत. अंतराळ स्थानकावर पोहोचल्यानंतर सुनीता आणि विल्मोर यांचे घंटा वाजवून स्वागत करण्यात आले. ही ISSची प्रदीर्घ परंपरा आहे. जेव्हा एखादा नवीन अंतराळवीर अंतराळ स्थानकावर येतो तेव्हा इतर अंतराळवीर घंटा वाजवून त्यांचे स्वागत करतात. सुनीता विल्यम्स यांचेही उत्तम स्वागत झाले. यावेळी त्या आनंदाने नाचत होत्या आणि सहकाऱ्यांच्या दिशेने गेल्या व त्यांना मिठी मारली. यावेळी सुनीता विल्यम्स म्हणाले की गोष्ट पुढे नेण्याचा हा मार्ग आहे. ISSचे सदस्य माझे दुसरे कुटुंब आहे. त्यांनी खूप छान स्वागत केले, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. अशा प्रकारे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे बोईंगच्या स्टारलाइनर यानातून अंतराळात जाणारे पहिले अंतराळवीर ठरले आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे स्टारलाइनर अंतराळयान फ्लोरिडामधील केप कॅनवेरल स्पेस फोर्स स्टेशनवरून प्रक्षेपित झाले. त्यानंतर सुमारे 26 तासानंतर ते अंतराळ स्थानकावर यशस्वीरित्या डॉक झाले. रिएक्शन कंट्रोल थ्रस्टरच्या समस्येमुळे पहिल्या प्रयत्नात ते डॉक करू शकले नाही, मात्र दुसऱ्या प्रयत्नात यानाला स्पेस स्टेशनशी डॉकिंग करण्यात यश आले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर स्टारलाइनर अंतराळयानाच्या उपप्रणालीची चाचणी घेण्यासाठी आठवडाभर स्पेस स्टेशनवर राहतील.
यावेळी त्या अंतराळवीरांना विविध चाचण्यांमध्ये मदत करतील आणि वैज्ञानिक प्रयोग करतील. सुनीता विल्यम्स यांनी 1987मध्ये US naval अकादमीतून पदवी घेतली. त्यानंतर त्यांची नासामध्ये अंतराळवीर म्हणून निवड झाली. त्यांचे वडील दीपक पांड्या या अहमदाबादमधून अमेरिकेत स्थायिक झाले होते. सुनीता विल्यम्स यांचा जन्म 1965मध्ये झाला. US naval अकादमीतून पदवी घेतलेल्या सुनीता विल्यम्स यांनी लढाऊ विमानही उडवली आहेत. त्यांनी 30 प्रकारच्या लढाऊ विमानांवर 3000 तासांपेक्षा अधिक उड्डाणांचा अनुभव आहे. सुनीता विल्यम्स यांनी मायकेल विल्यम्स यांच्याशी लग्न केलं. मायकेल हे टेक्सासमध्ये पोलीस अधिकारी होते.